तीर्थयात्रेला तुम्ही गेलात तर स्नानाकरता गेल्याच्या नंतर माणूस कपड्याच्या जवळ हिशोबात ठेवायचा असतो बरं का. जर माणूस जर कपड्याच्या जवळ जर हिशोबात नसेल तर असं गृहीत धरायचं की आपले असणारे जे कपडे आहेत आता व्यवस्थित राहणार नाहीत, मग पैसे असणारे जे काही भांडवल आहे आपल्या जवळचं काही शिल्लक राहणार नाही. चोरटे एवढे हुशार असतात ना कपडे पळवणारे, काय वर्णन करावं. एक घटना घडलेली सांगतो. दहा बारा असणारे लोक पंढरपूरला निघून गेले आणि पंढरपूरला निघून गेल्याच्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान करायचं. एका असणाऱ्या व्यक्तीला कपडे सांभाळण्याकरता तिथं बसवलं, सांगितलं कपडे सोडून जायचं नाही, हा स्नान करून येईपर्यंत. आणि असे कपडे सांभाळायचे की ते कपडे कुणालाच घेता येऊ नये. म्हणून काय केली योजना, सगळ्या जणाचे कपड्याचा असणारा ढीक एका ठिकाणी केला आणि सांगितलं या कपड्याच्या वर बस, म्हणजे जेणेकरून चोरट्याला कपडे घेता येऊ नये. पण महाराज चोरटे फार हुशार असतात बरं का, कपडे कसे पळवायचे काय करायचे त्यांना तंतोतंत माहिती असतं. त्यांनी योजना पाहिली, माणूस कपड्याच्या वर बसलेला आहे, आता कपडे कसे पळवायचे, पळवता तर येणार नाहीत, माणसाला तर उठवायचंय कपड्यावरून, आता कसं उठवायचं. दोघा जणांनी युक्ती केली. एक जणानं काय केलं, त्याच्या समोरून चालत गेला, खिशामध्ये हात घातला आणि खिशामध्ये हात घातल्याच्या नंतर पाचशे रुपयाची नोट सहज चालत चालतच खाली टाकून दिली. आता मला सांगा, पाचशे रुपयाची नोट खाली पडली पाहिलं कोणा? जो कपड्यावर बसला होता का नाही त्यानं पाहिलं. आता मला सांगा, जो कपड्यावर बसलेला आहे, ज्याची पाचशेची नोट पडली तो चोरटाच होता, तो असणारा निघून गेला. आणि निघून गेल्याच्या नंतर याच्या मनामध्ये असं वाटलं, जायचं यायचं तिकीट भागतंय आपलं आता, नुसतं उठायचंय, पाचशेची नोट घ्यायची आणि कपड्यावर येऊन बसायचंय, एवढ्यामध्ये काही चोरी होणार नाही. तेवढ्याच कालावधी घटना अशी घडली, यानं कपड्यावरून उठायला आणि दुसऱ्या चोरट्यानं पाठीमागच्या पाठीमाग कपडे घ्यायला गर्दीमध्ये निघून जायला. त्यानं फक्त पाचशेची नोट घेतली, पण इकडं भांडवल किती निघून गेलं याचा पत्ता काही लागला का? महाराज स्नान करत असताना तीर्थक्षेत्रावर गेल्याच्या नंतर कपड्याची काळजी घेणं फार महत्वाचं आहे. त्या काळामध्ये द्वापार युगामध्ये जसे यमुना काठावर जसे कपडे चोरी गेले, तसे आता सुद्धा काही ठिकाणी कपडे चोरी जातात. त्या दिवसापासूनची गोष्ट आहे. चोरले कोण? श्रीकृष्ण भगवंतांनी.
आणि इकडं तिकडं इकडं तिकडं त्या कुमारिका पाहू लागल्या, त्यांची कुजबूज सुरू झाली. हे काम दुसरं तिसरं कोणीच करू शकत नाही, एकच असणारा मुलगा आहे आपल्या गावामध्ये खोडकर, आणि तो म्हणजे कृष्ण. ही त्याचीच लीला असणार. पहा, ते नंदाचं असणारं जे कार्ट आहे ना, त्यानंच हे काम केलं असेल. इकडं तिकडं पहा, पाहण्याकरता सुरुवात केल्याच्या नंतर भगवंताच्या अंगावरचे वस्त्राचा असणारा भाग त्यांना दिसला आणि त्या गोपिका भगवंताला विनंती करू लागल्या, देवा आमचं असणारं जे वस्त्र आहे ना, ते असणारं वस्त्र परत दे आम्हाला. आता अध्यात्माच्या दृष्टिकोनातून गाथ्यामध्ये असणार काही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असणारे प्रमाण आहेत, पण गाथ्याच्या बाहेर असणारी एक गवळण आहे, ते आपण ऐकतो. शब्द फार चांगले आहेत, पण ती गाथ्यामधली गवळण नाही. दे रे काना काना दे रे चोळी अन लुगडी, दे रे काना काना दे रे चोळी अन लुगडी,
देरे काना काना देरे काना देरे काना देरे काना देरे काना देरे देरे काना देरे काना देरे चोळी आणि लुगडी.
दे रे काना काना दे रे चोळी अन लुगडी.
दर काना देरे चोळी आणि लुगडी. देरे काना देरे चोळी आणि लुगडी.
बाळपणीचे अल्लड नाते अन मला कवळले तू एकांती. देवा आमचे असणारे वस्त्र दे. देवानं सांगितलं देणार नाही. मग आम्ही तुझ्या बापाकडे तुझी तक्रार करू. देवानं सांगितलं माझ्या बापाकडे नाही, बापाच्या बापाकडे तक्रार करा. त्याचं कारण सांगू, त्या तक्रार करण्याकरता गेल्या असत्या, पण वस्त्र आहेत का जवळ? देवजी बोलू लागला ना, माझ्या बापाकडे नाही बापाच्या बापाकडे तक्रार करा, पण इथून तुम्हाला जाता तर आलं पाहिजे ना अगोदर. त्यांची गोष्ट लक्षात आली, आज एवढा जो बोलत आहे वस्त्रच नाहीत ना आपल्या जवळ. त्यावेळेला हात जोडू लागल्या, विनंती करू लागल्या. देवानं सांगितलं, सांगा काय तुमची इच्छा आहे? देवा काही इच्छा नाही, तुम्ही आम्हाला पतीच्या स्वरूपामध्ये मिळावं, तुमच्या सोबत काही असणारा काल व्यतीत करावा एवढीच आमची इच्छा आहे. काही हरकत नाही, ती इच्छा पूर्ण होईल. पण मी सांगतो त्या गोष्टी लक्षपूर्वक ऐका. इथून पुढल्या कालावधीमध्ये वस्त्र अंगावर कमी परिधान करून पाण्यामध्ये स्नान करायचं नाही किंवा नग्न असणारी अवस्था पाण्यामध्ये स्नान करायचं नाही. का? त्याचं कारण सांगितलेलं आहे. पाण्यामध्ये जलदेवता असते, लक्षात ठेवायचं बरं का. आणि पाण्यामध्ये जलदेवता असल्यामुळं त्या जलदेवतेचा असणारा अपमान होतो आणि आपल्याला दोष लागतो, म्हणून पाण्यामध्ये कमी वस्त्र घालून स्नान कधीही करायचं नाही. सांगितलं आता काय करा, पाण्याच्या तुम्ही बाहेर या. आता मला सांगा, वस्त्र कमी आहेत, पाण्याच्या बाहेर कोणी येऊ शकेल का? देवानं सांगितलं वरच्या शरीराचा विचार करू नका, कारण हे नासकं कुचकं असणारं शरीर आहे. लाज भय शंका दुराविला मान, लाज सोडून द्या आणि असणार तुम्ही पाण्याच्या बाहेर या. महाराज भगवंतानं असणारे ते वस्त्र दिले आणि देवानं सांगितलं, इथून पुढच्या कालावधीमध्ये तुमच्यासोबत रासक्रीडेचा खेळ खेळण्याकरता मी एक दिवस बासरी वाजवल, पण ज्या दिवशी मी बासरी वाजवल त्या दिवशी तुम्ही कुठल्या जरी कामामध्ये असाल तर ते असणारं कामधंदा त्या ठिकाणी सोडायचं आणि मी बासरी वाजवल्याच्या नंतर तुम्ही माझ्या बासरीच्या दिशेनं असणारी धाव घ्यायची.
वृंदावनी वेणू, वृंदावनी वेणू,
वेणू वृंदावनी
गवनाचा माय वाजे वाजे, गगनाचा माय वाजे वाजे, गवनाचा माय वाजे.
वृंदावनी वेणू, वृंदावनी वेणू, कवनाचा मायवाजे,
कवनाचा वाजे
कवनाचा मायवाजे,
वाजे
कवनाचा मायवाजे.
वेणुनादे गोवर्धन गाजे, वेणुनादे गोवर्धन गाजे, उच्च पसरुनी मयूर विराजे, मज पाहता मज पाहता भासती यादवराजे, वृंदावनी वेणू, वृंदावनी वेणू, कवनाचा महिमा वाजे, कवनाचा महिमा वाजे, कवनाचा महिमा वाजे.